नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. BULDHNA जिल्ह्यातील चिखली तालुक्यात मालगणी येथील ज्योती गायकवाड या महिलेच्या डोळ्यातून चक्क 60 जिवंत अळ्या काढण्यात आल्या आहेत. तर नेत्रतज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी या महिलेच्या डोळ्यातून ह्या अळ्या काढल्या असून या महिलेचा डोळा खराब होण्यापासून वाचविला आहे. अळ्या काढताना डॉक्टर यांना तब्बल 2 तासाचा वेळ लागला असून एक एक अळी काढावी लागली आहे. या महिलेला शेतात काम करताना अचानक डोळ्यात माती गेली होती, तेव्हापासून डोळ्यात त्रास होत होता. जास्त त्रास वाढल्यावर या महिलेने डॉक्टर स्वप्नील यांच्याकडे तपासणी केली, तेव्हा त्यांच्या डोळ्यात अळ्या झाल्याचे समजले. डॉक्टर मोरवाल यांनी तात्काळ त्या अळ्या काढण्याचे ठरविले असता पाहता पाहता तब्बल 60 जिवंत अळ्या त्यांच्या डोळ्यातून काढल्या आहेत. आता या महिलेच्या डोळ्यात कोणताही त्रास नसून डोळा सुद्धा सुखरूप आहे. यामुळे डॉक्टर मोरवाल यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चिखली, BULDHNA.
ठीक आहे. ते नेमकं काय झालं होतं शेतात काम करताना, काय झालं होतं तुम्हाला सांगा बरं?
सकाळी मी शेतात कामाला गेलते. दुपारच्या टायमाला ज्यावेळेस मी काम करत होते त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये माती उडली. मला वाटलं असं काही जसं खडा बिडा काही असन डोळ्यातून गेला असन, तर नाही. नंतर मग ते पाणी गळायला लागलं, तर मी पाण्याने धुतलं ते, पण ते काही म्हणजे ठीक झालं नाही. नंतर मग तो खूपच त्रास व्हायला लागला. मग घरी यायच्या नंतर मग नंतर ड्राप टाकलं घरी आल्यावरती. आणि मग ते जास्त झालं तर मग त्रास व्हायला लागला, तर मग डॉक्टरकडे आलो.
आता काही त्रास आहे का?
आता त्रास नाही आहे, आता नॉर्मली.
सर, पेशंट कोण होत्या, आळ्या किती निघाल्या, तुम्ही कशा पद्धतीनं ते ट्रीट केलं आणि काय काळजी घेतली पाहिजे यासाठी आवाहन पूर्ण.
हां, पेशंट ॲक्च्युली ज्योतिताई मालगणी गाव जवळच आहे आमच्या चिखली तालुक्याच्या. ते शेतात काम करत असताना दुपारच्या वेळेस डोळ्यातला मातीचा संपर्क आला. तण काढत असताना मातीचे काही ढेकळाचे कण उडाले आणि त्यामुळं त्यांच्या डोळ्यामध्ये खरबळायला लागलं. सतत पाणी येणं, लाल होणं हे कंटिन्यू चालू होतं आणि त्यांनी लगेच दवाखान्यात येऊन मी जेव्हा रीतसर डोळा तपासला तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मला आळया फिरताना दिसल्या. त्या वन बाय वन मी जेव्हा काढायला गेलो तेव्हा जवळपास टोटल 60 आळया त्या निघाल्या. त्याच्यानंतर त्यांना मी अँटीबायोटिकची जी काही ट्रीटमेंट असेल डोळ्यासंबंधी ती दिली. डोळ्याला जखम आहे की नाही आहे, अजून काही गोष्टी आहे ह्याचा सगळा तपास केला आणि त्या पद्धतीनं औषधी दिले. सध्या पेशंटचा डोळा कम्प्लिटली रिकवर झाला. पेशंट खुश आहे, पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. आणि माझं स्पेशल ॲडवाईस हेच राहील, ज्याला कोणाला इन्फेक्शन झाला असेल किंवा कोणताही त्रास डोळ्यासंबंधी झाला असेल तर त्यांनी चुकीने कोणतंच मनानं डोळ्यासंबंधी औषध टाकायचं नाही. प्रॉपर डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा आणि योग्य तो लवकर इलाज करा, जेणेकरून ह्या गोष्टी वाढणार नाही आणि डोळा खराब होणार नाही.